नमस्कार, माझं नाव अभिजित बाबासाहेब थोरात, राहणार उक्कलगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. या माझ्या शेतामध्ये मी आशा वाण केलाय, आपण तो बघूया. हे बघा, बोंडाची साईज एकदम उत्कृष्ट आहे, मोठी साईज आहे. शंभर बोंड आहे तरी पण म्हणजे अं, झाडांनी ते वजन पेललंय, कुठल्याही प्र प्रकारचं नुकसान नाही, काही नाही त्यामध्ये.
थांबा.
पानामध्ये पानाची संख्या एकदम कमी आहे, त्यामुळे प्रॉपर व्हेंटिलेशन होतं आणि कुठल्याही प्रकारची बोंडाची म्हणजे सडन क्षमता नाहीये, कुठेही बोंड सडलेलं नाही, काही नाही. आशा वाण वेचणी करायलाही एकदम फार सोपा आहे, उत्कृष्टरित्या निघतो, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, काही नाही. आशा वाण हा लवकर येणारा अं, म्हणजे वाण आहे, त्यामुळे मी पुढचे पिकं पण कुठले म्हणजे कांदा म्हणा, गहू म्हणा घेऊ शकतो. माझ्या शेतामध्ये म्हणजे ह्या झाडाला कमीत कमी आशा वाणाला सत्याऐंशी पर्यंत बोंड अवेलेबल आहे आता. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे माझी की आशा वाण एकदम उत्कृष्ट आहे आणि सगळ्यांनी हाच वाण पुढील हंगामामध्ये करावा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.